श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा, शांततेचा, उत्कर्षाचा जावो ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. बघा, मी आज ना आता पावसाळा सुरू झालेला आहे. पावसाळ्यामध्ये खूप पावसाळी रानभाज्या मिळतात. त्यापैकी आंबट चुका ही त्यापैकी एक आंबाडीची भाजी आहे ना, ती ही एक बहुगुणी शरीराला एकदम फायदेशीर असलेली ही आंबट चुक्याची आपल्या आंबाडीची भाजी आहे. सॉरी, माझ्या तोंडात आंबट चुका झाला. आंबाडीची भाजी, ही आंबाडीची भाजी एवढी शरीराला पौष्टिक आणि इतकी छान असते ना, आणि प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर ही पारंपरिक पद्धतीने ही भाजी कशी बनवायची खानदेशामध्ये ते मी तुम्हाला दाखवते. आणि यासाठी काय काय साहित्य लागतं, ती कशी बनवायची ते मी तुम्हाला योग्य स्टेप बाय स्टेप ही भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. चला तर मग वेळ न दवडता आपण या भाजीला सुरुवात करू. बघा, ही भाजी किती छान झालेली आहे. तर हे बघा, बघू शकता, आंबट या भाजीचे आंबट गोड अशी चव असते. आंबट गोड म्हणजे आपण हिच्यामध्ये गूळ टाकला तर तिच्यामध्ये गोडपणा येतो. ही ज्याची त्याची आवड आहे. पण ही भाजी खायला एवढी टेस्टी आणि एवढी हिच्यामध्ये गुणधर्म आहे ना की खूपच. चला तर मग वेळ न दवता आपण रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, कशा आहात? मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुमचा आजचा दिवस सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि उत्कर्षाचा जावो ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. बघा, मी आज तुम्हाला आंबाडीची भाजी ही दाखवते. पावसाळ्यामध्ये ज्या भाज्या असतात, रानभाज्या असतात, त्यापैकी एक ही महत्त्वाची म्हणजे आंबाडीची भाजी. हे खायला पण खूप टेस्टी आणि हिच्यामध्ये आमखरपणा असतो. तर बघा, ही आंबाडीची भाजी आहे ना, ही बाजारातून आणताना अशी असते. बघा, हे काही कोणाला समजत नाही काही काहींना, तर त्यासाठी मी तुम्हाला दाखवते. हे जे पानं आहे ना, हे परिपक्व पानं झालेले आहे म्हणून हे असे दिसतात. याचे कवडे पानं आहे ना, हे थोडे वेगळे दिसतात, पण शक्यतो परिपक्व झालेली भाजी असते ना, तिची चव छान लागते. ही भाजी आहे ना खूप गुणकारी आहे. आणि तर बघा, ही कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, बाजारातून आणल्या तर किंवा शेतातून आणल्यानंतर ही भाजी अशी तोडून घ्यायची. याच्या दांड्यानं लाल असतात आणि याच्या दांड्या घ्यायच्या नाही, कारण याच्या दांड्या खूप कडक असतात आणि खायला या घशामध्ये अडकतात. म्हणून शक्यतो नुसतं पानं पानं घ्यायचे. आणि हे जे पानं आहे ना, हे पानं जवळजवळ मीठ घालून जवळजवळ 3-4 पाण्यानं धुवायचे, कारण आपण हिच्यावर कीटकनाशके असतात, काही असतात, मग आपल्याला हिच्यावर एवढे बारीक जीवजंतू असतात की आपल्या डोळ्यांनी सुद्धा दिसत नाही ते. म्हणून ही भाजी 3-4 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची. चला तर बघू आपण आता ही 3-4 पाणी आधी धुवून घेऊ.
आणि ही जी भाजी आहे ना, ही भागाभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. कोणत्या भागात कशा प्रकारे, कोणत्या भागात वेगळ्या. आमच्या या भागामध्ये पारंपरिक पद्धतीने कशी बनवतात ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवते. बघा, ही अशी चांगली छानपैकी रगडून रगडून धुवायची. ही आता ही 3 पाण्यानं धुतली, हे चौथं पाणी आहे. आता अशी धुतल्यानंतर एका गाळणीमध्ये, ती आपली छिद्रांची गाळणी असते ना, तिच्यात घ्यायची. तिच्यातलं पाणी आहे ना, असं दाबून दाबून पिळून घ्यायची ही भाजी. ही भाजी आहे ना, शक्यतो ज्वारीच्या कण्या किंवा तांदळाच्या कण्या असतात ना, त्या घालून बनवायची असते. ते मी दाखवते तुम्हाला. आता ही भाजी स्वच्छ धुवून घेतली आपण, ही आता हिला चांगली उकडायला ठेवू. तुम्ही बघू शकता आपलं पाणी उकडायला लागलंय, त्यामध्ये ही भाजी अशी उकडायला टाकायची. या भाजीला, ही भाजी जर कोवळी असली ना, तिला उकडायला वेळ लागत नाही. आणि ही भाजी अशी जर असली ना थोडी पक्व झालेली, तर हिला उकडायला वेळ लागतो. म्हणून ही जवळजवळ ही भाजी आपण 10 ते 12 मिनिट चांगली उकडू देऊ. ती उकडते तोपर्यंत त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. त्या भाजीला काय काय साहित्य लागतं ते मी काय काय घेतलेलं आहे ते मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे थोडी मोहरी घेतलेली आहे आणि ह्या तांदळाच्या कण्या करून घेतले. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मिक्सरमधून थोडे जाडसर फिरून घ्यायचे, प्लस मोडवर करत करत. हे जिरं घेतलेलं आहे, थोडा हिंग घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे. लसूण थोडा या भाजीला जास्त घ्यायचा. आणि ही हरभऱ्याची डाळ आहे ना, ही मी जवळजवळ 3 ते 4 तास भिजत घातलेली होती, ते घेतलेली आहे. आणि ही शेंगदाण्याचं कूट घेतले आहे, जाडसर शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही, ही कोथिंबीर घेतलेली आहे, हे आल्याचे तुकडे घेतलेले आहे आणि ह्या इथे ठेच्यामध्ये ह्या जवळजवळ 7-8 लसणाच्या कापा घेतलेल्या आहे, थोडं जिरं घेतलेलं आहे आणि ही मिरची घेतली आहे. तुम्ही मिरची तुम्हाला जसं तिखट आवडत असेल किंवा मिरचीचं तिखटपणा कसा आहे कमी जास्त तसं पाहून तुम्ही मिरची घेऊ शकता. आता आपण आधी काय करू, ती भाजी शिजते तोपर्यंत आपण याचा ठेचा करून घेऊ. तुम्ही बघू शकता आपली ही भाजी अजून उकडलेली नाही आहे, अजून ती एकजीव होत नाही आहे, म्हणून तिला थोडी अजून आपण 5-7 मिनिट याला उकळी आणून घेऊ आधी. ही भाजी आहे ना, ही भाजी खूप बहुगुणी रानभाजी म्हणतात या भाजीला. ही सुपरफुल भाजी म्हणतात तिला, कारण हिच्यामध्ये आयर्न भरपूर असतं आणि शरीराला पण ही खूप फायदेशीर असते. याच्यापासून एवढे फायदे आहे ना या भाजीपासून की खूपच. याच्यापासून ना स्किन आपली असते ना, स्किन जे प्रॉब्लेम असतात ते पण दूर होऊ शकतात. हा ठेचा आणि हे बघा, तुमच्याकडे असं ठेचायचं भांडं नसलं ना तर तुम्ही मिक्सरमधून सुद्धा जाडसर हा ठेचा करू शकता.
स्किन प्रॉब्लेम असतात ना ते पण याच्याने दूर होतात. आणि हेअर फॉल असतात ना, डार्क, त्याच्यासाठी सुद्धा हा एक रामबाण उपाय आहे. हे भाजी खाणे म्हटलं म्हणजे भरपूर असतं, त्यामुळे शरीराला खूप याचा फायदा होतो. त्यात खूप कमी प्रमाणात कॅलरीज असते. व्हिटॅमिन ए, सी, डी सारखे खनिजे घटक खूप मिळतात या भाजी खाल्ल्यापासून. अँटीऑक्सिडंट असतात. तसेच हिच्यामध्ये 18 ते 20% तेल मिळतं. आणि प्रोटीन या भाजीमध्ये खूप प्रोटीन असल्याने केसांसाठी आणि त्वचेसाठी तर हे एकदम रामबाण उपाय आहे. आणि याच्यामध्ये हाडांची बळकटी, हाडे व्यवस्थित राहण्यासाठी याचा उपयोग होतो, कारण या भाजीमध्ये कॅल्शियम भरपूर असतं. तसेच याच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती करण्याची याच्यामध्ये ताकद असते, म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती असते ना ती वाढते. फायबर असल्याने याच्याने ब्लड शुगर कमी होण्यासाठी सुद्धा या भाजीचा आपल्याला उपयोग होतो. आणि ॲनेमियाचा त्रास किंवा रक्त कमी असणाऱ्यांसाठी हे भाजी तर खूपच फायदेशीर आहे. याच्याने 100% फायदा होतो. आणि ज्यांना किंवा लघवीचा त्रास आहे किंवा लघवीसाठी जळजळ होते, लघवीच्या काही ज्या तक्रारी असतात त्या या भाजी खाल्ल्यानं खूप कमी होतात. असा या भाजीचे खूप फायदे आहे. म्हणून ही भाजी खायला पण एवढी चविष्ट आहे आणि शरीराला बहुगुणी म्हटलं, मेडिकेटेड म्हटलं ना तरी चालेल. आणि ही भाजी आहे ना भागाभागा परत एवढ्या वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते ना. ही भाजी तांदळाच्या कण्या टाकून, ज्वारीच्या कण्या टाकून बनवली जाते, कोरडी बनवली जाते. या भाजीचे थालीपीठ पण खूप छान लागतात. म्हणून ही भाजी अशी वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते आणि खायला फार उपयुक्त अशी ही भाजी आहे, रानभाजी. आणि ही पण पावसाळ्यामध्ये शक्यतो जास्त मिळते आणि उन्हाळ्यामध्ये ही कोरडी करून ठेवतात लोक. आणि कोरडी भाजी पण एवढी चविष्ट असते ना. बस खानदेशामध्ये तर लग्नाच्या वेळेस पंक्ती, लग्नाच्या 3-4 दिवस आधी याची पंगतच होते. आपलं पूर्ण खटलं जे असतं ना त्यांना बोलवलं जातं. ही भाजी कोरडी भाजी, याच्याबरोबर मिरच्याची चटणी, कण्हण्याच्या भाकरी, कढी याचं जेवण बनवलं जातं. आणि या भाजीचा नैवेद्य सुद्धा देवीला दाखवला जातो. एवढी ही महत्वाची आणि चांगली, एवढी बहुगुणी भाजी आहे ही. तुम्ही बघू शकता आपला हा ठेचा आता ठेचून झालेला आहे. आता आपण भाजी बघू किती उकडली गेली तर. हे बघा, ही भाजी आपली छान उकडली गेलेली आहे. मस्त मॅश होते. हे बघा, हाताने पण छान दाबली जाते. आता आपण या स्टेपला आल्यानंतर गॅस बंद करू. तुम्ही बघू शकता आपली ही भाजी शिजून मी छिद्यांच्या गाळणीत गाळून घेतलेली आहे. यावरनं असं थंड पाणी टाकायचं, म्हणजे ही गार होते ही पटकन. थंड झाल्यानंतर ही चांगली अशी पिळून घ्यायची.
ही अशी पिळून झाल्यानंतर हिला मिक्सरमधून प्लस मोड करत करत एक दोन फेर घेऊन घ्यायचा. हे बघा, आपण मिक्सरमधून हिला प्लस मोड करत थोडी बारीक करून घेऊ. तुम्ही बघू शकता, ही मिक्सरमधून ही काढून घेतली आणि भाजी आहे ना, घरातले लोक किती काय त्याच्या अंदाजाने ही भाजी घ्यायची, त्याच्या अंदाजाने ही भाजी घेऊ शकता तुम्ही. आणि हे बघा, आणि ही ना कोवळी भाजी असते ना ती वेगळी, तिची वेगळीच चव लागते. आणि ही जी थोडी परिपक्व झालेली असते ना भाजी, ही जरा वेगळी लागते. हिच्यामध्ये आंबटपणा खूप असतो. ते जो कोवळी भाजी असते ना त्याच्यात आंबटपणा कमी असतो थोडा. आपण आता भाजी फोडणी लागलो, त्यासाठी कढईमध्ये मी 3-4 पड्या तेल टाकलेलं आहे. आता तेल आपलं आहे ना चांगलं कडकडीत तापवू द्यायचं. आणि केव्हाही भाजीला फोडणी देताना तेल आपलं हे कडकडीतच तापलं पाहिजे, म्हणजे मोहरी टाकता बरोबर तिचा तडतड आवाज आला पाहिजे, त्यामुळे भाजीची टेस्ट वेगळीच लागते. आपलं तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं, लसूण घालायचा. लसूण चांगला लाल होईपर्यंत कलसू द्यायचा. बघू शकता तुम्ही, आपला लसूण छान लाल झालेला आहे. त्यामध्ये आपण हा केलेला ठेचा आहे ना, हा ठेचा टाकायचा. मिरच्या जर कमी तिखट असतील किंवा तुम्ही मिरच्या कमी घेतलेल्या असतील तर यामध्ये तुम्ही थोडं तिखट सुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. यामध्ये थोडा हिंग घालायचा, थोडी हळद घालायची. हळदीचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं या भाजीला. आपला ठेचा चांगला कळसवला गेल्यानंतर त्यामध्ये भाजी घालायची. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. या भाजीला थोडा चिकटपणा पण असतो ओल्या भाजीला. थोडं पाणी घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायची ही भाजी. या भाजीच्या दसम्या सुद्धा एवढ्या सुंदर लागतात ना की खूपच चवीला खूपच टेस्टी असतात. आमखरपणा आणि ही भाजी आंबट असते, त्यामुळे हिच्यामध्ये काही काही ना ज्यांना आंबट गोड आवडतं ना तर यामध्ये थोडा गूळ घातला तरी चालतो. ही भाजी ना चांगली तेलामध्ये छान परतू द्यायची.
बघू शकता तुम्ही, आपली ही भाजी खूप छान हिच्यामध्ये परतली गेलेली आहे. चारी बाजूने तेल सुटलाय. त्याबरोबर हिच्यामध्ये आपण जी हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली असते ना ती घालायची आणि या ज्वारीच्या किंवा तांदळाच्या कण्या घालायच्या. मी हे तांदळाच्या कण्या केलेल्या त्या घालायच्या. तांदळाच्या कण्या असतील किंवा आपल्या घरामध्ये एखाद्या वेळेस भात पण शिल्लक असतो, तो भात घातला ना तरी चालतो. आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं. काही काही काय करतात, शेंगदाण्याचं कूट न घालता अख्खे शेंगदाणे सुद्धा घालतात. शेंगदाणे काही काही काय करतात, शेंगदाणे भिजत घालतात 2-3 तास आणि ते जाडसर मिक्सरमधून काढून घेतात, ते पण घालतात, त्याची पेस्ट घालतात. आणि हे भाजी करताना शक्यतो जाड बुडाचं भांडं घ्यायचं, कारण ही भाजी ना खाली बहुतेक खाली अशी करपते, म्हणून जाड बुडाचं भांडं घ्यायचं आणि गॅस ना मिडियमच ठेवायचा, जास्त हाय ठेवायचा आणि गॅस भाजी करताना मीडियम ठेवायचा. त्यामुळे कशी भाजी छान करपली जाते. जास्त मोठा गॅस ठेवला ना मोठा तर ते तळाला अशी करपते आणि भाजीची चव बिघडते, भाजीला कडसर चव येते. बघू शकता तुम्ही आता छान तेल सुटलेलं आहे आणि भाजी कलसवलेली आहे. याच्यामध्ये ना आता थोडं आपल्याला जसं पाहिजे तसं पाणी घालायचं. कुठलीही भाजी बनवताना त्यामध्ये केव्हाही गरम पाणी घालायचं, गार पाणी कधीच घालायचं नाही. तुम्ही गार पाणी घालून केलेली भाजी आणि गरम पाणी घालून केलेली भाजी याच्या चवीमध्ये फरक बघा. घट्ट पातळ तुम्हाला जशी हवी तसं पाणी टाकायचं आणि थोडं ना सुरुवातीला पाणी जास्त घालायचं, कारण जी डाळ आणि तांदळाच्या किंवा ज्वारीच्या कण्या असतात त्या शिजल्या गेल्या पाहिजे, म्हणून यामध्ये थोडं पाणी जास्त घालायचं. शिजल्यानंतर तिला आपोआप घट्टपणा येतो त्या डाळ आणि ते कण्या शिजल्याबरोबर, म्हणून थोडं पाणी जरा जास्त घालायचं. ही भाजी असते ना, आणि ही भाजी इतर भाज्यांसारखी पातळ नसते, ही थोडी घट्टच असते आणि घट्टच भाजीची चवीची खूप छान लागते. बघू शकता तुम्ही अशी आपली ही आंबाडीची भाजी तयार झालेली आहे. डाळ पण चांगली शिजलेली आहे आणि कण्या पण छान शिजलेली आहे ही डाळ भाजीत. मस्त झाली आता ही भाजी, बघा किती सुंदर झाली ना. सुगंध तर एवढा सुंदर सुटलेला आहे ना, आंबट गोड, की तुम्हाला काय सांगू. ही भाजी ज्यांना आंबट आवडते त्याला तर खूपच चांगली आणि शरीरात ही एवढी बहुगुणी भाजी आहे ना की बस. बघा तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास असल्यास किंवा माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असल्यास चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, असं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकनचं, शेजारचंच बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे मी अशाच नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि मला कमेंटमध्ये कळवा, तुम्ही कुठून बघताय आणि तुम्हाला ही भाजी आवडली आवडली या नाही ते मला कमेंटमध्ये कळवा. ठीक आहे, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.